आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. मजले येथे संजय घोडावत इंडस्ट्रियल पार्कचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात संपन्न. औद्योगिक विकासास नवे दालन खुले होणार. मजले, तालुका शिरोळ येथे संजय घोडावत इंडस्ट्रियल पार्कचे भूमिपूजन गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमास घोडावत ग्रुपचे प्रमुख संजय घोडावत यांच्या प्रमुख उपस्थितीसह खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अशोकराव माने तसेच विनोदभाऊ घोडावत, विजयचंद घोडावत, अण्णासाहेब चकोते, संजय पाटील यड्रावकर, विश्वस्त विनायक भोसले, स्वप्नील काटकर, प्रसाद खोबरे, सुशील बेकेकर, राजेश घोडावत, श्रेणिक घोडावत आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. घोडावत ग्रुपने सुरू केलेले हे इंडस्ट्रियल पार्क परिसरातील औद्योगिक प्रगतीसाठी मोठे पाऊल ठरणार आहे. युवकांना रोजगाराच्या असंख्य संधी मिळतील आणि शिरोळ तालुक्याच्या औद्योगिक नकाशा बदलून जाईल, असे मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केले. या प्रकल्पामुळे हजारो युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. परिसरात लघुउद्योग विकसित होऊन स्थानिक उद्योजकांना नवी चालना मिळेल. शिरोळ तालुक्याचा व कोल्हापूर जिल्ह्याचा औद्योगिक विकास वेगाने होईल. परिसरातील शेती उत्पादकांना उद्योगाची जोड मिळाल्याने शेतकऱ्यांना अप्रत्यक्ष फायदा होईल. शिक्षण, आरोग्य, वाहतूक व इतर सुविधांचा स्तर उंचावण्यास मदत होईल. या भूमिपूजन सोहळ्यामुळे मजले गावासह परिसरात उत्साहाचे वातावरण होते. घोडावत ग्रुपच्या या पुढाकारामुळे ग्रामीण भागात औद्योगिक क्रांती घडेल, असे विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.